श्रमजीवी आंदोलकांचा जिल्हाधिकारी कार्यालयात शिरकाव, जिल्हाधिकारी दालनाबाहेर ठिय्या. महापालिकेत रखडलेल्या वनहक्काच्या फाईल्स तातडीने उपविभागीय समितीकडे पोहोचल्या. 8 दिवस शांतपणे वन अधिकारासाठी सुरू असलेले श्रमजीवी संघटनेचे आंदोलन आज अचानक आक्रमक झाले. वारंवार सांगूनही आज आठव्या दिवशीही आंदोलकांच्या वनहक्काच्या फाईल्स ज्या ठाणे, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई महापालिकेत प्रलंबित होत्या, त्या येत नसल्याने आंदोलक आक्रमक झाले आणि संतप्त होऊन आंदोलक अचानक ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात शिरले. जिल्हाधिकारी यांच्या दालनासमोरच शेकडो आंदोलनकर्त्यांनी घेराव घालत ठिय्या मांडला. तिथेच घोषणा, गाणे म्हणत आदिवासींचे पारंपरिक नाच करत आपला संताप अनोख्या पद्धतीने व्यक्त केला. आंदोलनाचा धसका घेऊन तातडीने तीनही महापालिकेच्या आयुक्तांनी याबाबत दिलगिरी होत सर्व फाईल्स लगेचच उपविभागीय समितीकडे पडताळणीसाठी आणून दिले. तासभर झालेल्या या आंदोलनाने प्रशासन आणि पोलिसांची तारांबळ उडाली. आक्रमक मात्र शिस्तबद्ध पद्धतीने अहिंसक आंदोलन करून तासाभरातच श्रमजीवीने महापालिका प्रशासनाला शरण आणले. 8 दिवस ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाचा समोर संविधान चौकात श्रमजीवी संघटनेचे सभासद आंदोलन करत धरणे देऊन बसले आहेत, तर भर पावसात सुद्धा आंदोलक अविरत सुरू आहे. वस्ती करून राहिलेले आंदोलन स्वतःच्या आणलेल्या शिध्यातून चूल पेटवून येथे लढत आहेत. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक तथा राज्यस्तरीय अनुसूचित क्षेत्र आढावा समिती अध्यक्ष मंत्री दर्जा स्वतः विवेकभाऊ पंडित यांनी पाचव्या दिवशी आंदोलनाला भेट देत आढावा घेतला. त्यानंतर उपविभागीय समितीने 19 टेबल आणि 76 अधिकारी बसवून नियोजन भवनात या प्रलंबित वनदाव्यांची पडताळणी पूर्तता सुरू केली. 2 दिवसात उपलब्ध असलेल्या 900 फाईल्सपैकी तब्बल 872 फाईल्स पडताळणी करून क्लिअर करण्यात आल्या आहेत. मात्र यामध्ये महापालिकेत प्रलंबित दावे होते, त्या फाईल्स उपविभागीय समितीकडे आल्याच नव्हत्या, त्या इथे आणायची जबाबदारी महापालिकेने पूर्ण केली नव्हती. आंदोलकांना हे कळताच आंदोलक आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयात शिरले आणि तिथेच ठिय्या मांडला. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही अशी घोषणा आणि गाण्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून गेले आणि महापालिका प्रशासन वठणीवर येत फाईल्स पोहोचवल्या. फाईल्स पोहोचताच आंदोलक शांत झाले आणि पुन्हा संविधान चौकात येऊन आंदोलनस्थळी येऊन बसले. यावेळी आंदोलकांसोबत उपाध्यक्ष दत्तात्रय पोळेकर, सरचिटणीस बाळाराम भोईर, विजय जाधव, ठाणे जिल्हाध्यक्ष अशोक सपाटे, पालघर जिल्हाध्यक्ष सुरेश रेंजर, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद पवार, जिल्हा सचिव राजेश चन्ने, दशरथ भायके, गणेश उंबरसडा, आत्माराम वाघे, नंदा वाघे, भिवंडी तालुका अध्यक्ष सुनील लोणे, सागर देसक आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.